मित्रांनो नमस्कार. ब्रिक्वेट म्हणजे ज्याला म्हणतो आपण काडी, कचरा, बॅगॅस याच्यापासून तयार होणारं कोळसा, ज्याला ब्रिक्वेट म्हणलं जातं आणि त्याचे पॅलेटी तयार केले जातात. याचा व्हिडिओ मी 2-3 वर्षापूर्वी केलेला आहे ऑलरेडी, तुम्ही बघू शकता किंवा वरच्या आय लिंकला जाऊन क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता प्रोसेसचा. हा व्हिडिओ मी मुद्दाम एवढ्यासाठी सांगतो की मला खूप सारे लोक प्रश्न विचारत होते किंवा विचारतात की मार्केट कुठं आहे आणि हे मार्केटला ब्रिक्वेटला कोण विचारतं वगैरे वगैरे. म्हणून मित्रांनो आज तुम्ही बघत असाल बाजूच्या बातमी जी आहे त्यावरनं तुम्हाला लक्षात येत असेल की हे ब्रिक्वेट अगदी म्हणजे आता जिथं जिथं जळण्याचं काम पडतं, म्हणजे तुम्ही बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल की महानगरपालिकेने जिथं स्मशानामध्ये सुद्धा ब्रिक्वेटचा वापर करण्याचं ठरवलं आहे, कंपल्सरी केलं आहे आणि 40% 60% ब्रिक्वेट वापरलं जातं लाकडाच्या ऐवजी. ते चित्रातसुद्धा तुम्हाला दिसत असेल. यावरनं आपल्या लक्षात येईल की मार्केट ब्रिक्वेटचं कुठं कुठं उपलब्ध होतं आणि कशा पद्धतीने वाढत चाललेलं आहे आणि काय रॉ मटेरियल आहे. तर वेस्ट आणि वेस्टपासून एनर्जी निर्माण करणारे हे ब्रिक्वेट युनिट आहे. तर याचा विशेष करून हे सगळं कुठं निर्माण होतं म्हणजे कुठं भेटतं तर ग्रामीण भागामध्ये. तर या युनिटचा विचार आपण ग्रामीण भागामध्ये करायला हरकत नाही आहे. त्याचबरोबर 50 एक लाखामध्ये हे युनिट आरामशीर बसतं, म्हणजे CMEGP योजना जी आहे त्या योजनेत आपण हे ॲप्लिकेशन करू शकतो, याचा विचार करावा. आणि हे चांगल्या प्रकारे कालांतराने ग्रो असणारं मार्केट, वाढणारं मार्केट ह्या युनिटमध्ये भेटू शकतं. धन्यवाद मित्रांनो.